ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या वेळकाढूपणामुळे चुडावा येथील बाधित शेतकरी व्यंकटराव देसाई गोदावरी नदीत उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी पाणीपुरवठा व जीवन प्राधिकरणाच्या उपकार्यकारी अभियंत्यासमोर बोलताना दिला. बाधित शेतकरी व्यंकटराव देसाई यांनी त्यांच्या शेतात पाईपलाईन व विहिरीची मोबदला मिळावा म्हणून उपोषण केले होते. उपोषण सोडण्यासाठी ग्रामीण पाणीपुरवठा पूर्णांच्या उपकार्यकारी अभियंता श्रीमती राऊत मॅडम व जीवन प्राधिकरणाच्या उपकार्यकारी अभियंता धनश्री खेडे मॅडम आल्या होत्या. अत्यंत शिताफीने त्यांनी पत्र देऊन उपोषण सोडवले. दिनांक 16/5/25चा वेळ मागितला होता. ठरल्याप्रमाणे त्या 16/5ला येथे परत येत एकाच ठिकाणी बसून नोंदी घेत पंचनामा केला व आमच्या हातात काहीच नाही, सर्व काही SDM साहेबांच्या हातात आहे, आपण केवळ पत्राच्या पलीकडे काहीच करू शकत नसल्याचा निर्वाळा दिला. यावर संतप्त होत देसाई यांनी हा वेळ काढूपणा असून यानंतर आपण मागणी पूर्ण होईपर्यंत गोदावरी नदीवर उपोषण करणार असल्याचा इशारा दिला. याकडे जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोपही त्यांनी बोलताना केला. आपण पालकमंत्री यांची भेट घेऊन या ऐतखाऊ अधिकाऱ्याविरुद्ध कारवाईची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
5/2025 रोजी ज्या प्रमाणे आपण व्यंकटराव देसाई साहेबांना आश्वासन दिले होते की त्यांचे म्हणणे आपण वरिष्ठ स्तरावरती कळवण्यात येईल, त्या पद्धतीनं आपण येऊन या ठिकाणी त्यांची भेट घेतलेली आहे आज गावामध्ये आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते पंचनाम्यामध्ये नमूद करून आपण जो काही अहवाल आहे तो SDM कार्यालयाकडे पाठवणार आहोत.
त्या उपोषणाच्या अनुषंगाने आजचं आम्ही डेटचं लेटर इश्यू केलं होतं की आज आम्ही इथं येऊ. आज आम्ही जायमोक्यावर येऊन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळा पंचनामा करून घेतलेला आहे. हा पंचनामा आम्ही SDM ऑफिसला फॉरवर्ड करून पुढचे निर्देश येतील तशी आम्ही कारवाई करू.
नाही, पण आपण त्या पत्रामध्ये एक नमूद केलं होतं की सर्व डिपार्टमेंट आपण या 16 तारखेला आपण उपस्थित करणार आहोत, पण तसं काही झालं नाही.
आम्हाला नोटिफिकेशन आल्याशिवाय आम्ही कारण ही जी मोजणी किंवा हे जे सर्वे आहे तो फक्त पाणी पुरवठा एका डिपार्टमेंटचा नाही आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला लँड रेकॉर्ड्स, गट दाखवण्यासाठी, JMR आणि MSRDC आणि ह्याचे की आम्हाला हद्दी दाखवण्यासाठी ते लोक आवश्यक आहेत. ज्यावेळेस आम्हाला नोटिफिकेशन निघेल सगळ्या लोकांचं, सगळ्या डिपार्टमेंटचं, त्यावेळेस आम्ही येऊन पुढची ते आमच्या ते आता वरिष्ठ स्तरावर.
कधी कधी निघेल ते नोटिफिकेशन? 16 तारखेला हे जे नोटिफिकेशन इथं हे केलं होतं की येऊन इथं जायमुक्याचा कार्यक्रम करणार, पण असं काही वाटत नाही झालेलं.
नाही, आता आमचं काम होतं की तुम्ही आम्हाला पत्र दिलं, तुमच्या अर्जाच्या अनुषंगाने आम्ही SDM साहेबांना एक पत्र दिलं की 16 तारखेला इथे सगळ्या डिपार्टमेंटने येऊन एक सगळं संयुक्त मोजणी करावी. पण सध्या आम्हाला SDM साहेबांकडून नोटिफिकेशन आलेलं नाही. पण तरी आम्ही काय म्हणतं या आपल्या व्यंकटराव देसाई साहेबांच्या मानासाठी आम्ही इथे येऊन त्यांचं काय म्हणणं आहे त्याचा आम्ही एक पंचनामा आजच्या तारखेला केलेला आहे आणि हा पंचनामा करून आम्ही एक कॉपी आम्ही SDM साहेबांना पुढील कारवाई करण्यासाठी पाठवली आणि सरांच्या आदेश आल्यानुसार आम्ही मग तसे कारवाई करतो आहे.
नाही ना साहेब, समाधानी नाहीत ना आम्ही. आम्ही समाधानी नाही तर आमच्यावर असा आता जवळपास 2021पासून नोटिफिकेशन निघालं तेव्हापासून मी सारखं ADM साहेबाशी त्याचा संवाद साधित आहे. पाणी पुरवठ्याचा विहीर आणि 200 158 गटामध्ये विहीर राहिली जगदीशच्या नावानं, स्वतंत्र सातबारा आहे, तरी ती आत्तापर्यंत घेतलेली नाही. माझी मी 1 तारखेला उपोषणाला बसलो होतो, 2 तारखेला यांनी पत्र दिलं ADM साहेबांना पाणी पुरवठ्याला की बाबा हे तुम्ही तुम्हाला काय ते इथं जायमुक्यावर जाऊन जे काही पंचनामा आहे, ते ज्या वस्तू आहेत त्यांच्या द्या द्या. पण ते असं काही समाधान माझं झालेलं नाही. आणि माझी पाईपलाईन फिनलस कंपनीची आहे 205 गटातून ते चांगेफळ शिवारामध्ये गोदावरीपर्यंत, तर जवळपास 450 छड्याच्या वर 6 इंची पाईप बाधित आहे आणि 3 इंची छड्या 17-18 छड्या आहेत आणि विहीर आली. त्याच्यावर माझं समाधान कुठून होईल साहेब? आता हे काम चालू आहे रोडचं आणि या रोडच्या कामामुळं मला सातत्यानं नाहक त्रास व्हायला लागला आहे. मी माझी जमीन, माझी पाईपलाईन एवढी सगळे असताना मी लाईट बिल दिलं आहे, पाणी परवाने दिले आहेत मुलाच्या नावावरले आणि मी बँकेचं कर्ज काढेल त्याचे पुरावे दिले, सातबारा दिली विहिरीवरली सगळी. एवढे पुरावे देऊन आजही समजा माझं कुठल्या प्रकारचं समजा म्हणजे आज नुसता पंचनामा केल्यानं काय होणार साहेब? येऊन त्याने पंचनामा करून कुठल्या प्रकारचं काय होत नाही. आमचं येऊन ज्या ठिकाणी नुकसान झाली, ही पाईपलाईन जे बाधित व्हाली समृद्धीमध्ये, ती समजा घेऊन आम्हाला त्याचा मावजा मिळेपर्यंत आमची ही लढाई आम्हाला कशी थांबिता येईल?
आता पुढं काय असेल?
पुढं आता आश्वासन साहेब आमचं कसं आहे, आता जर यानं जर समजा लवकर जर निर्णय नाही घेतला पाणी पुरवठ्याचे आणि आज जे पंचनामा करून ते म्हणाले ADMला पाठला येतो. आता ADM साहेबाकडे आम्ही पाठपुराठा करू बा, काय केलं तुम्ही? तर हे ऐकत नसतील तर माझं आमरण उपोषण हे गंगेमंदिर राहील साहेब. आणि मी आत्मधनाशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. माझं भिजवण वाढलं, माझे 500 झाडं मोसंबीचे वाढलेले आहेत आज पाण्यामुळं. आणि एवढी बाधित असताना, एवढी सत्य परिस्थिती असताना सुद्धा आज माझ्याकडं दुर्लक्ष होतं आहे इथं अधिकाऱ्याचं. कसं करणार मी? जर माझं बरं वाईट झालं साहेब याच्यापुढे माझं जीवनाचं, माझे लेकरं बाळं सगळं, मी करता पुरुष आहे. जर माझं समजा काही जर समजा याच्यामध्ये या संघर्षामध्ये माझं बरं वाईट झालं तर सगळे अधिकारी ह्या डिपार्टमेंटचे सगळ्या जे जे आलते त्यावेळेस पंचनाम्याला त्या अधिकाऱ्यावर कारवाई करावं आमचं म्हणणं आहे. ज्या अधिकाऱ्यानं माझी पाईपलाईन सोडून दिली, ज्या अधिकाऱ्यानं माझी विहीर सोडून दिली, त्या जुन्या अधिकाऱ्यावर, ज्यानं त्या अधिकाऱ्यावर पूर्ण गुन्हा दाखल करावा. माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर, पुन्हा मला नुकसान झाली तर त्यांच्यावर समजा भरपाई करून गुन्हे दाखल करून मला भरपाई देण्यात यावी, एवढंच मी म्हणू शकतो आज.